आम्ही नवल देखिले भाई, मुंगीने हत्तीशी केली लढाई, उंटाचा कान धरुनी चिमाई, घरोघरी खातसे. सांगा अमुचे कोडे, लांडग्यासाठी शेळी रडे, कोल्हे हासतसे बापुडे, उंदीर रेडे खेळती. वरले गावीचा एक हत्ती, नित्य खातो प्रजापती, सिंह तया येतो काकुळती, हंस रुसे कागाप्रती. एका जनार्दनाचे कोडे, उगवी तोची जाणा वेडे, शहाणे त्यासी नुमगे गाढे, अर्थ पाहता चुकेली गाड. श्रोते हो, नाथ महाराजांनी अनेक प्रकारची कोडी लोकांना घातली. अर्थात या कोड्यामुळे लोकांनी अध्यात्माचा विचार करावा आणि ते उलगडून आपले जन्माचे कल्याण करून घ्यावे अशीच त्यांची इच्छा असावी. वरील रूपकही एक कोडेच आहे. यात अनेक गोष्टी व्यवहारात अजब आणि नवलाच्या वाटल्या तरी अध्यात्माच्या दृष्टीने त्या घडणे शक्य आहे. नाथ महाराज सांगतात, आम्ही एक नवल पाहिले, ते म्हणजे मुंगीने हत्तीशी लढाई केली. तसेच चिमणीने उंटाचा कान धरला आणि ती त्याला प्रत्येक घरात खात आहे. व्यावहारिकदृष्ट्या या घटना आश्चर्यकारकच आहेत. मुंगी ती केवढी आणि हत्ती केवढा बलवान, ती त्याच्याशी लढाई कशी करेल? परंतु पारमार्थिकदृष्ट्या हे शक्य आहे. इथे हत्ती म्हणजे देहाहंकार. हा देहच सत्य आहे आणि श्रेष्ठ आहे असा अहंकार जीवाला होतो. एवढेच नव्हे तर त्याचा त्याला मदही चढतो. या हत्तीने भल्या भल्या ज्ञानी लोकांना जेरीस आणले. पण नाथ महाराज सांगतात की नवल म्हणजे असल्या देहाहंकाररूपी मदोन्मत्त हत्तीबरोबर गुरुबोधरूपी लहानशा मुंगीने लढत दिली आणि त्याला नेस्तनाबूत केले. सद्गुरूंची कृपा झाली की ते छोटासा आत्मबोध देतात. तो आत्मबोध असतो त्वम तत्वमसी, म्हणजे अरे हा देह खरा शाश्वत नसून तुझ्या माझ्यात या विश्वात भरलेले ते ब्रह्मचैतन्य खरे आहे. हा बोध लहानसाच, पण तो एकदा झाला की जीवाचा हा मदोन्मत्त झालेला देहाहंकार आणि त्यापासून उत्पन्न होणारे काम क्रोधादी षडविकार नष्ट होतात आणि शांतीचा लाभ होतो. आता दुसरे नवल म्हणजे उंटाचा कान धरून चिमणी प्रत्येक घरात त्यास खात आहे. हा उंट म्हणजे कामविकार होय. हा उंटासारखा तिरपागडा गडी एकदा देहात म्हणजे घरात शिरला की त्या जीवाचे वाटोळेच करणार. आता ही चिमणी म्हणजे सात्विक श्रद्धा होय. ही दिसायला छोटीशी पण तिची करामत मोठी आहे.
गुरुकृपेने ही श्रद्धा प्रत्येक व्यक्तिपिंडात उत्पन्न होते. हिलाच आपण भाव म्हणतो. तिचे सामर्थ्य फार मोठे आहे. अशी श्रद्धारूप चिमणी गगनाला सुद्धा व्यापते. एकदा ही उत्पन्न झाली की ती त्या चारी देहरूपी घरात कामरूपी उंटाचा फडशा पाडत. पुढे नाथ महाराज सांगतात की लांडगा मिळावा म्हणून शेळी रडते आणि बिचारे कोल्हे हसत आहेत, उंदीर आणि रेडे खेळत आहेत. खरे तर शेळी हे लांडग्याचे खाद्य असे असता आपले प्राण घेणाऱ्या लांडग्याकरता शेळी रडत बसेल काय? खरे तर हा जीव स्वतःच ब्रह्मरूप आहे, म्हणजेच तो पराक्रमी सिंहच आहे. पण मायेमुळे, अज्ञानामुळे तो आपले हे सामर्थ्य विसरून बसला आणि कामक्रोधादी विकारांचा पंजात अडकला. खरे तर अशा कामक्रोधरूपी लांडग्याकरता जीवरूप शेळीने का रडावे बरे? पण या जीवरूप शेळीला या कामक्रोधरूपी लांडग्याचीच इतकी इच्छा आहे की ते न मिळाल्यामुळे ती रडत आहे. पण त्याचीही स्थिती पाहून या कामक्रोधादी लांडग्यांच्या पकडीत न सापडलेले आणि शाश्वत सुखाचा लाभ घेत असलेले कोल्हेरूपी संत मात्र जीवरूपी शेळीची ही अवस्था पाहून हसत आहेत. पशूंमध्ये कोल्हा अत्यंत शहाणा म्हणून ओळखला जात असल्याने संतांना इथे कोल्ह्याची उपमा दिली आहे. दुसरा चमत्कार म्हणजे उंदीर व रेडे खेळतात. इथे रेडा म्हणजे हे मन होय आणि हा मनरूपी रेडा कामक्रोधादी विषयरूपी उंदरांबरोबर खेळत आहे, कारण मनाला या विषयांची स्वाभाविक आवडच असते. आता पुढचे नवल म्हणजे वरच्या गावातील हत्ती प्रजापतीला खातो आणि त्या हत्तीला सिंह तसे करू नकोस असे काकुळतीने विनवतो आणि हंस कावळ्यावर रुसतो. वरच्या गावातील म्हणजे महाकारण देहाची सर्वश्रेष्ठ तुर्यावस्था होय. परंतु या उच्च अवस्थेतही जीवाला एक सोहमरूपी अहंकार असतो. तो ईश्वरी अहंकार होय. याला हत्ती म्हटले आहे. या अहंकारामुळेच या विश्वातील प्रजा निर्माण होते, म्हणून येथे हत्ती प्रजापतीला खातो असे म्हटले आहे. खरे तर हा ईश्वररूप प्रजापती वास्तविक सिंह आहे, पण संतांनी त्याचे सगुणरूप जाणले आणि ते या ब्रह्मरूपात विलीन होऊ लागले. तेव्हा या ईश्वररूपी सिंहास आपले देवपण नाहीसे होईल की काय अशी भीती वाटल्याने तो संतांना अरे असे करू नका असे विनवू लागला. पुढे हंस कावळ्यावर रुसला म्हणजे काय हे कोडे उलगडताना नाथ महाराज म्हणतात, हंस म्हणजे ईश्वर होय. सद्गुरु कृपेने आपण सर्व जीव या ईश्वररूपी ब्रह्मतत्वाशी एकरूप होऊ शकतो आणि अविद्यारूपी कावळ्यांचा त्याग करू शकतो. जो कोणी हे आध्यात्मिक कोडे उलगडेल तो तसा वेडाच आहे, कारण तथाकथित शहाण्यांना हे कोडे उलगडणार नाहीच. कारण हे अध्यात्माचे कोडे उलगडण्याकरता देववेडे व्हावे लागते, पिसे व्हावे लागते आणि असे झाले तरच जन्ममरणाचे हे फेरे आपल्याला सुटू शकते.